नारायणगाव ग्रामपंचायतच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने युवा नेते सुजित खैरे, कांदळी औद्योगिक सहकारी वसाहतीचे अध्यक्ष अमित बेनके, मनसेचे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे, राष्ट्रवादीचे दिलीप कोल्हे, बजरंग दलाचे माजी जिल्हा संयोजक नामदेव अण्णा खैरे व रमेश मेहत्रे यांनी नारायणगाव येथील मुक्ताई मंदिरात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये विद्यमान माजी सरपंच योगेश पाटे यांच्या पॅनलविरोधात आपण निवडणूक लढवणार आहोत की नाही, की ही निवडणूक बिनविरोध करणार, याविषयी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये भ्रष्टाचार, दहशतवाद व वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्यात आले आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये नेमके काय म्हणाले आहेत अमित बेनके, सुजित खैरे याविषयी आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
अमित शेठ, नारायणगाव ग्रामपंचायतच्या इलेक्शनचे बिगुल वाजले आहे. एका गटाने मुक्ताई हनुमान ग्रामविकास पॅनलची घोषणा करून त्यांनी सभा घेतली. त्या धर्तीवर आज तुम्ही सभा घेतली, पण तुम्ही कुठल्याही पॅनलची घोषणा केली नाही. काय सांगाल याबाबत?
दोन हजार तेवीस ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणूक नारायणगावची आज जी मीटिंग झाली, ही मीटिंग कुठल्याही वैशिष्ट्य पॅनलची नव्हती किंवा विशिष्ट पक्षाची नव्हती किंवा विशिष्ट जातीची नव्हती, ही नारायणगावकरांची होती. जो जो व्यक्ती नारायणगावमध्ये राहतो किंवा जो व्यक्ती नारायणगावचा मतदार आहे त्या व्यक्तींना एकत्रित येऊन आपण नारायणगावच्या विकासाच्या दृष्टीने, त्याच्यामध्ये तुम्ही मीटिंगमध्ये सगळे पाहिले असतील की सगळे नेते मंडळी ज्यांनी इथून पूर्वीच्या काळामध्ये नारायणगाव चालवलेलं आहे, त्याचबरोबर मुक्ताई काळोबा देवस्थानचा कारभार बघितलेला आहे, ज्या लोकांनी मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पॅनल लावून विजय करून एक हाती सत्ता मिळवली, त्या लोकांच्या बरोबर आम्ही सगळेजण आलेलो आहोत. ती लोकं सांगतील, जी ज्येष्ठ मंडळी त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुजित भाऊ खैरे आहेत, मकरंद भाऊ पाटे आहेत, एकनाथ शेटे आहेत, त्याचबरोबर दिलीप भाऊ कोल्हे आहेत, आमचे कैलास शेठ पानसरे अण्णा आहेत, अजून सगळीच आमची मित्रमंडळी इथं नारायणगावकर सगळे उपस्थित झालेले आहेत. यांच्या नेतृत्वाखाली यांनी जर ठरवलं पॅनल करायचं तर आम्ही पॅनल करायला तयार आहोत. यांनी जर ठरवलं आमच्यासाठी काही तुम्ही शांत बसा, बिनविरोध करू, तर गावच्या विकासासाठी आम्ही तयार आहोत. पण ज्या व्यक्तींनी त्यांना पुढे नेऊन बसवलं आणि पॅनल सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे, मला वाटत नाही ते सांगण्यात काही त्यांची सीटं सुद्धा फायनल आहेत.
स्वरूपाचे आरोप केले जातात. मगाशी तुम्ही म्हटलात आणि बेनके कुटुंब हे नारायणगावचं स्थानिक कुटुंब नाही, बेनके हे बाहेरनं आलेले आहेत, अशा स्वरूपाचा सुद्धा आरोप केला जातोय.
बरोबर आहे, हे मला आत्ता नाही तर बऱ्याच दिवसांपासून किंवा बऱ्याच कालावधीपासून असं वक्तव्य केलं जातं, पण ते वक्तव्य करणारे बालिश आहेत असं समजून मी त्याच्याकडं दुर्लक्ष केलेलं आहे. तुमची जी परवा मीटिंग झाली, प्रेस झाली, त्याच्यात सुद्धा आज उल्लेख झाला की बाहेरच्यांनी गावात लक्ष देऊ नये. बाहेरचे म्हणजे कोण त्यांनी स्पष्ट करावं ना. मला पत्रकारांनी सांगितलं की ते तुमच्या बाबतीत असं म्हणतात की तुम्ही गावात लक्ष घातलं नाही पाहिजे. मी मगाशी जे उल्लेख केला, गावाचं नेतृत्व करणारे कोठारी काका असतील, सुर्वे असतील, उपसरपंच दांगट असतील, गुंजाळ परिवार आहे, पटेल परिवार आहे, शाह आहेत, हे कुठून आलेले आहेत? हे बाहेर गावून आलून तुमच्या गावची शोभा वाढवायला त्यांनी धंदे टाकले आणि इथल्या लोकांचे जीवनमान उंचवलेलं आहे. वल्लभ बेनके आमदार होण्यापूर्वी त्यांची नारायणगावात जागा आहे, जमीन आहे, त्यांचा व्यवसाय आहे. त्याच्यानंतर काही लोकांचे जन्म झाले असतील, त्यांनी सांगितलं बाहेरून आलेले आहेत. हा,
म्हणजे गाववाल्याने पाववाले असा भेदभाव केला का तुम्ही?
त्यांना काय करायचं ते करतील, आम्हाला काय करायचं आम्ही ठ-, समजू ना, ठरवू आम्ही काय करायचं ते.
नाही, पण तुम्ही चाळीस वर्ष लक्ष दिलं नव्हतं, आता कसं काय लक्ष दिलं, असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणी म्हणलं चाळीस वर्ष लक्ष दिलं नाही?
असं त्यांचा आरोप आहे.
कोणाचं म्हणणं आहे?
त्यांचा आरोप असा आहे का बेनकेंनी चाळीस वर्ष नारायणगावच्या राजकारणामध्ये लक्ष दिलं नाही.
अरे त्यांचा आरोप त्यांच्या मनाला वाटन तेव्हा आरोप करायचा, मनाला वाटन तेव्हा गोड बोलवायचं. हा, त्यावेळेस चाळीस वर्षांना तुम्ही का नाही प्रश्न विचारले त्यांना? तुम्ही पण ज्यावेळेस प्रश्न विचारताना त्यांना पण काही ठोकून प्रश्न विचारायची ताकद तुम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे. काय होतंय आता, ते मधल्या काळामध्ये काही त्यांचे दोन कार्यकर्त्यांनी बांगल्या येऊन दारू पिऊन गोंधळ घातला, वॉचमॅन मारला, त्यावेळेस कोणी प्रश्न विचारले? तुम्ही दहशतीखाली आहेत का? आम्ही आमचा तुम्हाला प्रश्न आहे.
आम्ही
पत्रकार दहशतीखाली आहेत का? जसं अण्णांनी सांगितलं की गाव दहशतीखाली,
दहशतीखाली असतो तर आम्ही प्रश्न विचारलेच
नाही नाही, दहशत
पत्रकार त्यांना प्रश्न विचारू शकत नाही.
नसते.
नाही नाही आम्ही विचारलं त्यांना,
नाही, आम्ही विचारलेत.
नाही, त्यावेळेस त्या घटनेच्या बातम्या आलेल्या आहेत
त्यांनी आलेले आहेत आणि त्यांनी
हो,
आणि
दरोडा दरोड्याचं दरोड्याची फिर्याद होती, दरोडा म्हणूनच टाकलेला आहे आम्ही.
तुम्ही बातम्या पाहिल्या नाही याचा अर्थ.
पत्रकार कोणाच्या दहशतीखाली नाही.
हा, ते जरी म्हटले का ही साधी चोरी आहे तरी आम्ही दरोडा म्हणून टाकले.
हा, हेच आम्हाला भूमिका पाहिजे पत्रकारांनी. आता अण्णाला जर त्याच्या भावाला मारायला चाळीस जण बांबू घेऊन आले, त्याची बातमी झाली का अण्णा?
नाही झाली.
का नाही झाली? तुम्ही दिली नाही त्यांना?
गुन्हा दाखल गुन्हा दाखल
ते दहशत तुमच्या म्हणण्याप्रमाणे ते दहशतीखाली.
गुन्हा दाखल आहे. नाही नाही गुन्हा दाखल आहे, गुन्हा दाखल नव्हता.
गुन्हा दाखल नसेल.
सगळे त्यांच्या दहशतीखाली येतील असं नाही. ह्याच्यातल्या काही पत्रकारांना मी त्यांचं कौतुक वैयक्तिक पण केलेलं आहे. मागची जी पंचवीस वर्षापूर्वीची सत्ता असेल त्याला उखडून लावायला काही खारीचा वाटा पत्रकारांचा पण आहे, याच्यात मी नाही म्हणत नाही. आणि त्या प्रत्येक पत्रकाराला मी स्वतः भेटून त्याचं अभिनंदन आणि कौतुक केलेलं आहे. पण काही लोक एका ठिकाणाहून एखादा व्यक्ती जर वाकडा चालत असेल तर सगळ्यांना त्याच्यात आपण ओढलं नाही पाहिजे. जसं आमच्या बाबतीत बोललं जातं, हे बाहेरून आले, बाहेरून आले, कुठून बाहेरून आलेलो आम्ही? माझा जन्म इथे, मामा माझा तिथं बसला होता, होता का नव्हता? तुम्हाला माझा मामा तर माहिती असेल ना सगळ्यांना, रामदास कोकण तो होता. अतुल बेनकेचा जन्म कुठं झाला? इथंच झालाय. अमोल बेनके डॉक्टरचा जन्म कुठं झालाय? त्याच डॉक्टरनी ह्याच्यातली निम्मे अर्धी नीट केलेली.
तो डॉक्टर असल्या कारणाने त्यांनी कधी पक्ष बघितला नाही, त्यांनी जात बघितली नाही, फक्त माझ्या गावचा माझ्या तालुक्यातला पेशंट इथं आलेला आहे, त्याच्याबरोबर चांगलं झालेलं. फक्त ते समोर आले का राम राम श्यामश्याम गोड गोड बोलले, इकडं आले का हे बावळट झाली का? कसं आहे, तुम्ही लोकांनी सुद्धा नारायणगावच्या विकासामध्ये विकास झाला विकास झाला, दिलीप भाऊ म्हणले काय विकास झाला? चार ठिकाणी लाईट लावल्या, दोन ठिकाणी झाडं लावली. बघा ना नारायणगावचे रस्ते कशासाठी काढले? कॉन्क्रीटचे रस्ते केलेले, त्याच्यावर डांबरीकरण होते, डांबरीकरणावर कॉन्क्रीट होते. असे तीन चार रस्ते मी तुम्हाला सांगू शकतो. नारायणवाडीचा रस्ता पूर्वी खडीकरण केलं, कॉन्क्रिटीकरण केलं, ते उखडलं, त्याच्यावर परत डांबरीकरण केलं. ठेकेदार कोण होता? मिनी मार्केटमध्ये, मुठ्ठा मार्केटमध्ये रस्ते कॉन्क्रीट झाले, संपले वर्षाच्या आत.
म्हणजे सत्ताधाऱ्यांनी आपल्या जवळच्या लोकांना विकासाची जी कामं केली ना याच्यात नारायणगावातली, ही जवळच्या लोकांना देऊन निकृष्ट दर्जाचं काम झाले असं म्हणायचं का?
म्हणायचं ना आहेच ना, म्हणायचं काय सांगतोच आहे ना आम्ही, याच्यात म्हणायचा विषयच येत नाही. आम्ही ज्यावेळेस सांगतो मी आमच्या तोंडातनंच सांगतोय ना. ज्या ज्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते झाले, आता एक रस्ता तुम्हाला सांगतो, कोल्हेमळा टू सरकारी दवाखाना एक कॉन्क्रीटचा झाला. कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती शेततळ्यासारखं तळ व्हावं का?
नाही, तो डान्स क्लास रस्ता आहे.
थांबा जरा, तुम्ही पण तो प्रश्न आणि त्या प्रश्नात रवींद्र कोल्हे मी होतो. आम्हाला उत्तर काय आलं? त्याच्याहून लोक चालली म्हणून खड्डा झाला. सांगितलं का नाही कोल्हे साहेब? तुम्ही सांगा मला.
आणि माझं आजही चॅलेंज आहे, एक रस्ता चांगला अजून हजार मिळवा. आजही आपलं चॅलेंज.
असो, हे गोष्टी होत राहतील, त्याला वेळोवेळी आम्ही विरोध पण केलेला आहे. आम्ही त्याच्या बाबतीत बऱ्याचशा ठिकाणी पत्रव्यवहार केलेले आहे. पण पंचायत समिती असेल, तलाठी भाऊसाहेब असेल, ग्रामसेवक असेल, याच्यामार्फत काही त्यांना बी अडथळे येतात, ते लय पुढं कारवाई करू शकत नाही. हेच आपल्याला सुधरवायचं आहे. म्हणून ही सगळी ज्येष्ठ मंडळी ह्यांनी पूर्वी पण गाव चालवलेले, आमच्यासारखे युवक जे आता समाजकारण राजकारणात येऊ पाहतायत यांना आम्हाला बरोबर घेऊन हे पुढं चाललेले आहे.
अमित शेठ, आमदार बेनके आणि खासदार कोल्हे यांचे गावच्या विकासात योगदान काय, असा प्रश्न विचारला जातोय.
आता गावच्या विकासात योगदान तुमच्या नारायणगाव ग्रामपंचायतीला M M J S Y म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या याच्यातनं साडेतीन कोटीचे प्रस्ताव द्या असं दोघं व्यक्तींना, ग्राम सेवकाला आणि सरपंचाला सांगण्यात आलं होतं. ग्रामसेवकांनी सगळी तयारी करून दिली. बरं, हे रस्ते कोणामार्फत येत होते? आमदार अतुलदादा बेनके, मुख्यमंत्री महाराष्ट्र शासनाचा आहे, महाराष्ट्राच्या शासनाचं कामकाज बघणारे आमदार मंडळी असतात. साडेतीन कोटीचे रस्ते तुम्ही जर प्रस्तावित केले असते तर अतुलदादा म्हणलं की तुम्ही श्रेय कोणी घ्या. शंकर पाटे जे नारायणगावचे नागरिक आहेत, ते बिल्डर आहेत, त्यांचा एक मित्र एम एम जे एस वायच्या ऑफिसला अधिकारी आहे, त्यांनी सुचवले की तुम्हाला कुठं रस्ते द्यायचे, तर आमदारांनी खास करून सांगितलं माझ्या गावातले रस्ते दे बाबा.
साडेतीन कोटीचा प्रस्ताव तुमच्या भाऊसाहेबांनी सहाय्य करून ठेवला, सरपंचाच्या सहीने आलेला नाही. आत्तापर्यंत नारायणवाडी असेल, मधला जो रस्ता आहे Khodad Khodad road to Rajyog society, त्या रस्त्याचा प्रस्ताव केला, तिथं दहा लाख रुपये टाकले. नारायणवाडीचे आता नवीन दोन दहा लाख आलेत, जुना पारगाव मार्गाला दहा लाख रुपये आलेले आहेत. असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण प्रस्तावित केलेले आहेत. एखादा प्रस्ताव खासदारांनी आमदारांनी ज्यावेळेस एखाद्या ग्रामपंचायतीत दिला जातो तर देखभाल दुरुस्तीचं पत्र हे ग्रामपंचायतीने त्या संबंधित खात्याला द्यायला लागतं. पी डब्ल्यू डीला जर दिलं ते करून त्यांना हँडओव्हर करतात. हे पत्र द्यायला सुद्धा कानकूस झालेली आहे आम्हाला. तर
आले. मग त्यांच्यावर आरोपही करता, त्यांच्यावर तुम्हाला बिनविरोधही करायची तयारी आहे, याबाबत काय सांगाल?
आमची बिनविरोध करायची तयारी आहे, कारण तर आमचे ज्येष्ठ जे सांगतील आम्ही त्याच्या मागे सगळेजण जाणार आहोत. आरोप केले, आरोप त्यांना मनामध्ये सळ आहे. काही गोष्टी विकासाकरिता जर ज्येष्ठ आम्हाला सांगत असतील, बाळा तू जरा शांत बस, तर निश्चितप्रमाणे आम्ही शांत बसू. पण मी दुसरी गोष्ट तुम्ही ऐकली नाही, त्यांनी जर आम्हाला लढायला सांगितलं तर आम्ही लढायच्या तयारीने गेले दोन वर्ष तीन वर्ष लोकांच्या अडचणी समजून घेऊन आम्ही लोकांसाठी न्याय देण्याची भूमिका सुद्धा आम्ही आतापर्यंत ठेवलेली आहे. आम्ही सर्व तयारीमध्ये आहोत आणि तीच भूमिका आम्ही त्या सभेमध्ये मांडलेली आहे.
सुजित भाऊ, तुम्ही गेल्या वर्षी सत्ताधारी पॅनेलचे प्रमुख होतात, यावेळी मात्र त्यांच्याबरोबर दिसत नाही, तुम्ही विरोधी पॅनेलमध्ये दिसताय, काय कारण असावं?
प्रथमतः मी आपला मुद्दा खोडून काढतो. सत्ताधारी पॅनल हे मागच्या वेळी सत्तेमध्ये नव्हतं. त्याच्या मागे गेले पंचवीस वर्षाचा जो इतिहास पाहिला तर एका वेगळ्या गटाकडे सत्ता होती, परंतु कुठेतरी गावाला वेठीस धरलं गेलं. अडीअडचणी पाच पंचवीस वर्ष लोकांच्या गावामध्ये जे रोष होते, तत्कालीन परिस्थिती पाहता मागच्या वेळी जे पॅनल पक्ष, मग त्या पॅनलमध्ये मी असेल, एकनाथ असतील, संतोष नाना असतील, आमचे डी के भुजबळ असतील, अशोक देवराम पाटील असतील, सर्व गावकरी म्हणून एकत्र आले होते आणि या सर्वांनी मध्ये पॅनल लावलं होतं. परंतु या मधल्या पाच वर्षामध्ये जेव्हा सत्तांतर झालं, आम्ही कुठल्याही पद्धतीचा हस्तक्षेप ग्रामपंचायतमध्ये केला नाही. हे सर्व करत असताना ह्यावेळी आम्हाला कुठेतरी विचारात घ्यायला पाहिजे होतं. पॅनल प्रमुख असताना एकनाथ शेठला विचारलं नाही किंवा मला विचारलं नाही आणि आमचा इगो पॉईंट पण नाही आहे. आजही माझी प्रामाणिक भूमिका आहे. मला त्यांनी मला प्रस्ताव दिला किंवा मी स्वतःसुद्धा एकनाथ शेठ आम्ही चर्चा करून आम्ही सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकतो. गावामध्ये इलेक्शन लागलंच पाहिजे असा आमचा हट्ट नाही आहे, परंतु दोन पावलं त्यांनी सुद्धा मागायला पाहिजे आणि सर्वसमावेशक जर पॅनल लागत असेल, बिनविरोध होत असेल तर माझा नक्कीच या गोष्टीला सहमती आहे आणि माझ्याबरोबर जे आहेत सगळेजण हे सगळ्यांना मान्य असेल याची मी तुम्हाला खात्री देतो.
बिनविरोध होण्यासाठी आपल्याकडनं काही पावलं उचलली गेली का?
खरं तर हे इलेक्शन डिक्लेअर झाले पाच सहा तारखेला, मला वाटतं एक पाच सहा दिवसापूर्वी. त्याच्यानंतर प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही जे आमच्या पहिलं पक्ष पातळीमध्ये नाना त्यांच्या पक्षाचं काम करतात, बाबू पाटील वेगळ्या पक्षाचं काम करतात, मी एका वेगळ्या, आम्ही प्रत्येकजण आज पंचवीस तीस वर्ष प्रत्येकजण वेगवेगळ्या पक्षाचं काम करतोय. पण हे काम करत असताना गाव पातळीवर आपण आपले पक्ष पक्ष मतभेद विसरून आपण गाव एकोपीने चालवावं ह्या भूमिकेतनं मागच्या वेळी केलं त्या पद्धतीने प्रथमतः मी माझ्या पक्षाची एक प्राथमिक मिटिंग आम्ही एकनाथ शेठच्या घरी आम्ही लावली. मग प-, पहिली, पहिली पक्षाची भूमिका काय, इलेक्शन लढायचं आहे, कोणाबरोबर जायचं आहे, त्या पद्धतीने आमचा विचार विनिमय झाला. त्यानंतर आमच्या डोक्यात होतं बा आपण गाव बैठक घेऊ, तर आम्हाला न विचारता दुसऱ्या दिवशी लगेचच बैठक घेतली. आम्हाला त्याची कल्पना नव्हती आणि जे मागच्या वेळी नाव होतं तेच नाव होतं. त्याची जर कल्पना आली असती तर आम्ही त्याच मिटिंगला आलो असतो. दोन दोन गावच्या मिटिंग घ्यायची सुद्धा गरज लागली नसती. असो, काय हरकत नाही आहे, काही गोष्टी आपल्याला दुरुस्त करता येण्यासारख्या आहेत.
तुम्ही मीटिंग घेतली ती तुमच्या पक्षाची होती, परंतु त्याचा असा थोडा समन्वयाचा अभाव झाला असं मला वाटतं की त्यांनी तुम्हाला बोलवलं नाही, तुम्ही त्यांना बोलवलं नाही.
आम्ही बोलवलं ना काल.
नक्कीच नक्कीच पक्ष, पक्षाच्या मिटिंगला त्यांना बोलवायचा बोलवायचा काही संबंधच येत नाही आणि ते म्हणजे योग्यच नाही आहे ते. शेवटी नाना आज तालुका अध्यक्ष आहेत, बाबू पाटे एका पक्षाचं काम करतात, आम्ही एका पक्षाचं काम करतोय. गेले तीस तीस पस्तीस वर्ष आम्ही एक काम करतोय. हे पक्षाच्या मिटिंगला सर्व पक्षीय माणसं बोलवता येणं शक्य नाही. गाव बैठक आणि पक्षाची मिटिंग याच्यामध्ये नक्कीच फरक आहे आणि हे ते त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचं माहिती आहे.
मकरंदजी, तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अंतर्गत एक तरुण वर्ग एक फळी तुमच्याबरोबर आहेत की जर इलेक्शन लागलीच तर तुम्ही कशा प्रकारची मदत करणार सुजित खैरे यांच्या गटाला?
नाही, प्रथम आता तिथे गाव बैठक झाली. गाव बैठकीमध्ये जे काय ठरले तर त्याच्यानुसार आम्ही ते काम करणार. म्हणजे आता गाव बैठकीत काय ठरलं आपलं, पहिल्यांदा बिनविरोध होण्याचा प्रयत्न, आताच हे बोलले का, म्हणजे बिनविरोध होण्याचा प्रयत्न पहिला होता आणि त्याच्यानंतर इलेक्शन लागली.
परंतु मकरंद भाऊ बिनविरोध होताना दिसत नाहीये, एकंदर चित्र तसं नाहीये, त्यामुळे तुमची भूमिका काय आहे, स्पष्ट काय?
नाही, बिनविरोध होताना दिसत नाही. आम्ही सीट झाली ना काचावर, आम्ही सर्वजण तयार आहोत, तरुण आपल्या बरोबर आहेत आणि गावच्या विकासासाठी आम्ही काम करायला सर्वजण तयारच आहोत.
मनसे या गटासोबत जाणार आहे.
नाही, मनसे पक्ष विषय नाही इथे. इथे आपण सर्व गाव म्हणून आहे, राजकारण विरहित विषय नाही.
दिलीप भाऊ, राजश्री ताईंनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. गेल्या पाच वर्षामध्ये अनेक भ्रष्टाचार झाले. तुमचं म्हणणं काय या संदर्भात?
गावाचा विकास झाला म्हणतात, पण गावाचा विकास तर काय गाव कुठं दिसत नाही. आणि राजेश राजश्रीताईंनी जे काही वक्तव्य केलं त्याला मग आम्हीच नाही तर गावातील प्रत्येक असणारा सर्वसामान्य घटकसुद्धा त्याला पाठिंबा देतोय त्या मुद्द्याला. त्याच्यामुळं गावाचा विकास केला, किती पैसे आले किती गेले हे गावाला तर काय आजपर्यंत कळालेलं नाही. त्याच्यामुळं तो विषय रास्त आहे. आणि तुम्ही जे बिनविरोधचं सांगताय तर पहिला प्रस्ताव त्यांच्याकडनं आला पाहिजे, का तर ते सत्ताधारी आहे, त्यांनी प्रस्ताव आम्हाला दिला पाहिजे बुवा आपण एकत्र बसून बिनविरोध निवडणूक करू. त्यावेळेला मग आम्ही आमच्या पद्धतीने मग कशी चर्चा करायची काय करायची, आमची कोर कमिटी नेमली जाईल, त्यांनी मी ती कमिटी त्यांच्याशी चर्चा करील, पण प्रस्ताव पहिला त्यांचा आला पाहिजे, का तर ते सत्ताधारी असल्यामुळे.
दिलीप भाऊ आपण ज्येष्ठ दिलीप भाऊ आपण ज्येष्ठ आहात, ज्येष्ठांनी दोन पावलं मागे येऊन गावच्या विकासासाठी प्रयत्न केले तर काय हरकत आहे?
त्याच्यासाठी तर हा प्रस्ताव आहे आमचा, त्याच्यासाठीच प्रस्ताव आहे का त्यांनी बिनविरोधचा त्यांनी प्रस्ताव आणावा, आम्ही त्याच्यावर विचार करू. प्रस्ताव त्यांनी आणला पाहिजे पहिला.
दिलीप भाऊ, तुम्ही म्हणता आत्ता जे सत्ताधारी होते त्यांनी आत्तापर्यंत जे सत्ता चालवली ही एक दांडगाई पद्धती किंवा दादागिरी पद्धतीने चालवली असं म्हणताय. मग त्या प त्या ह्याच्यातून तुम्हाला काय सांगायचं बाबा, कशा कशा पद्धतीने गेलं पाहिजे होतं?
नाही, सर्वसामान्य असणारा हा जो घटक आहे नारायणगावमधला तो केंद्रबिंदू मानूनच गावची सत्ता राबवली गेली पाहिजे, हे आमचं पहिलं ब्रीदवाक्य आहे. म्हणून आम्ही सर्वजण जे या निमित्ताने जे एकत्र आलो, या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जे काही घडले ते त्याला फाटा देण्यासाठी किंवा तो विचार बाजूला ठेवून आपल्याला सर्वसामान्य माणसाचं हित जोपासायचं आहे म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येण्याचं ठरवले आणि गाव म्हणून आम्ही आज गावची बैठक घेतली. आज कोणते पॅनल आम्ही जाहीर केलं नाही, लोकांचा आम्ही व्ह्यू घेतला, लोकांची मान्यता घेतली, त्याच्यानंतर त्यांच्या प्रस्तावाची आम्ही अजून एक दोन दिवस वाट पाहणार आहोत, नाही तर आम्ही पुढच्या दृष्टीने आम्ही आमचा विचार पुढे नेणार आहोत.
पण तुमच्यावर असा आरोप केला जातो की बाबा तुम्ही कोराळ्याकडनं आले, कोराळ्यांनी तुम्हाला सांगितलं का पॅनल तयार करा म्हणून?
असा काही विषय नाही, कुणी सांगितलं कोराळेने जरी सांगितलं तरी ते गावचा घटक आहे.
आता आता.